सैनिक टाकळीचे आजी सैनिक विनायक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत शाळेचे माजी विद्यार्थी व सध्या चीन सीमेवरती कार्यरत असलेले नायब सुभेदार श्री विनायक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते सैनिक टाकळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल या विद्यालयात ध्वजारोहण करण्याचा मान शाळेने आपल्या माजी विद्यार्थ्याला दिला. विनायक पाटील 17व्या वर्षी भरती झाल्यानंतर वयाच्या 36व्या वर्षी नायब सुभेदार बनलेत. ते आपल्या युनिटचे एक उत्कृष्ट शारीरिक प्रशिक्षण प्रशिक्षक, शस्त्र प्रशिक्षण प्रशिक्षक, मोटर लॉन्चर या शस्त्राचे प्रशिक्षक, भारताच्या शांती सेनेमधून साऊथ आफ्रिकामध्ये त्यांनी कार्य करण्याची त्यांना संधी मिळाली होती. मागील वर्षी चीन सीमारेषेजवळ असणाऱ्या गावांमध्ये आर्मी सद्भावना या मोहिमेचे त्यांनी नेतृत्व केलं. याच विद्यालयात शिकून इतकी मोठी झेप घेणाऱ्या व मातृभूमीसाठी सध्या चीन बॉर्डरवरती -20 डिग्रीमध्ये तापमानात तैनात असलेल्या या सैनिकास शाळेने हर घर तिरंगा या प्रसंगी झेंडावंदनाचा मान देऊन सर्व सैनिकांच्या प्रती अभिमान व्यक्त केला. सैनिकांचा मान उंचावले. यावेळी त्यांनी एनसीसीचे विद्यार्थी व एनसीसीचे प्रशिक्षक उदय पाटील सर यांना 15 ऑगस्ट संचलनाविषयी आपल्याकडे असणाऱ्या ज्ञानाविषयी बरीच माहिती दिली व एनसीसी विद्यार्थ्यांना स्वतः परेडचे संचलनमध्ये भाग घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन दिलं. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. SHIWAR NEWS NETWORK, Sanjay Chavan.